कर्जतून.
कर्जत. नाव?
पांडुरंग क्षीरसागर.
पांडुरंग क्षीरसागर. पांडुरंग आहेत, पांडुरंगाने पाठवलं आमच्याकडे, नाव पण पांडुरंग आहे त्यांचं. आता पांडुरंगाची आपण ताकद बघू. आज तुम्ही हात असा करा, असा असा करा, असं मागे लागेल नाही तर तुम्ही वर वडा आणि मी खाली दाबतो, खाली येऊ देऊ नका हात. हां, खेचा वर, खेचा खेचा, पडताल मागे. पांडुरंगाकडे ताकद भरपूर आहे बघा, बघा हे ताकद आहे. आता पाण्याची बॉटल आहे का तुमच्याकडे? इथं पाणी आहे का आपल्याकडे? इथं आहे, हां आहे, आहे इथं. हे बघा हे पाणी. आपण पाणी का पितो? ताण लागते म्हणून. ताण का लागते? तुम्ही पिते ना पाणी, का ताण लागते? का पाणी पितोय आपण?
शरीरातली काय ऊर्जा बिर्जा कमी झाली.
हां, तर पाणी का पितो? ताण लागते म्हणून. ताण का लागते? तर पाण्यातले जे घटक असतात, मिनरल्स असतात, ते आपल्या शरीराला गरज पाहिजे. आणि त्याच्यात काय केलं, ह्या बॉटल बनल्यात कुठल्याही कंपनीचं लेबल काढून टाकले, तर त्याच्यामध्ये काय केलं आहे की त्याच्यातलं नुसतं स्वच्छ पाणी आहे. ह्याचा टी डी एस जर बघितला तीस ते तेहतीस मिळतो. आणि किती टी डी एसचं पाणी पिलं पाहिजे? किती? दीडशे ते तीनशेच्या आसपास पिलं पाहिजे. तर तो टी डी एस चांगला असतो. मग तुम्ही आता बघा, मी त्याचा पण प्रयोग तुम्हाला करून दाखवणार, दुसऱ्यावर करून दाखवेन. पण हे पाणी पिल्यानं तुमच्या शरीरात काहीच उपयोग होणार नाही. आता यांची ताकद जी होती का नाही, आता आता आपण दाखवतो. आता घ्या दोन गोट घ्या आणि तोंडात ठेवा नुसते. हां, राहू द्या दोन मिनटं. हां, आता ते ठेवा तोंडात आता. आणि आता जी ताकद लावली तीच बघा. आता मी दोन बोटं लावतोय. हां, लावा ताकद, जसे वर खेचलं तसं खेचा, खेचा ना. पांडुरंगाची ताकद गेली बघा ते ह्या पाण्याने, म्हणजे पाण्यामध्ये किती ताकद आहे बघा, गेली का नाही? एनर्जी कमी होते, पिऊन टाका आता. आता तुम्ही हेच हे जे गोमय भस्म आहे, हे गोमय भस्म जर देशी गाईच्या शेणापासून गौरी बनवून, गौरीचा कंडा बनवून, कंड्याचा भस्म कसा बनवायचा ते त्याला पुरुष भस्म म्हणतो आपण, त्याला आम्ही गोमय भस्माचं नाव दिले. आता आपल्या वातावरणात ऑक्सिजन किती आहे? किती आहे? एकवीस टक्के असतो वातावरणात. तर मुंबई, पुणे, कलकत्ता, मद्रास अशा मोठ्या मोठ्या सिटीमध्ये तुम्हाला दहा बारा पण मिळणार नाही. पण आता ह्याच्यामध्ये एक गाईच्या शेणामध्ये किती आहे? तर ओल्या शेणामध्ये जवळजवळ सोळा ते सतरा टक्के ऑक्सिजन आहे ओल्या शेणात. त्याचं जर वाळवली, गौरी जर बनवली, त्याची जर मंजन वगैरे बनवलं, त्याच्यात जर बघितलं, माझ्याकडे रिसर्च आहे तो, म्हणून तुम्हाला सांगतोय मी का त्याच्यामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस टक्के ऑक्सिजन आहे. आणि त्याचा जर भस्म केला आपण, आणि त्या भस्माचं पण मी टेस्ट केले, तर ह्याचं जर टेस्ट करून बघितलं, लॅबमध्ये टेस्ट करून बघितलं, सायंटिफिक प्रूफ आहे. सायन्समध्ये जर म्हटले सायन्सच्या माध्यमातून दाखवा प्रूफ, तर माझ्याकडे ते प्रूफ आहे. तर ते forty six point six oxygen आहे गाईच्या राखेमध्ये. मग आता ती आहे का नाही म्हणून आता ह्यांचं जर ताकद आपण बघितली पाण्याची, तर आता त्याच पाण्यामध्ये नुसतं आता हे भस्म तुम्हाला देतो, आता थोडंसं घ्या.
खा खा, घाबरू नका, मी इथं उभं आहे. <laughs> असंच ठेवा आणि हेच पाणी प्या. प्या आता दोन घोट पाणी घ्या आता ते पिऊन टाका वाटलंच तर प्या, अजून नाही वाटलंच ते करा. हां घ्या, हां लावा, नाही गिळलं तरी चालेल अजून. आता करा, आता लावा ताकद, जी लावा ताकद लावली तेच लावा तुम्ही, लावा लावा ताकद, हेच तुम्ही लावा लावा लावा. आले का जागेवर? तुम्ही मंदिरात जात होतात का नाही? मंदिरामध्ये पूर्वी अंगारा लावायचं तर अंगारा म्हणायचो, पण त्यांना माहीत नव्हतं त्याचं ताकद किती आहे, ती ही ताकद आहे त्यांना माहीत नाही त्या पुजाऱ्यांना. पण सायंटिफिक प्रूव्ड आहे की forty six percent forty six point six percent oxygen आहे, जगामध्ये कुठेच नाही. म्हणून महर्षी वाग्भट एकशे पस्तीस वर्ष जगले आणि त्यांनी सांगितलं की धर्तीवर जर एक चमत्कारिक चीज असेल तर गोमाताच आहे. म्हणून गोमाताला याची ताकद एवढी आहे, गोमातेच्या नुसत्या एवढा भस्माची ताकद इतकी आहे. मगाशी तुपाचं तुम्हाला सांगितलं, दोन थेंब तुपाचे कोमातला पेशंट बाहेर काढतं, तसं या भस्माची ताकद किती आहे. आता तुम्ही पाणी पिणार की नाही पांडुरंग साहेब? तुम्ही पाणी पिताय ना, तर आता गाडीमध्ये बॉटल असतात वगैरे काय असतात, तर त्याच्यामध्ये ह्याचं हे बॉटल ठेवायची, ह्याच्यामधलं थोडंसं भस्म त्या बॉटलमध्ये ह्या बॉटलमध्ये टाकून टाकायचं, एक चिमटभर चिमटभर टाकायचं. कोणी म्हणतील गढूळ पाणी आहे, चालते म्हणायचं मला, ह्याच्यात टाका. ते पाणी कसं बनवायचं, झऱ्याचं पाणी, ते सुद्धा मी प्रशिक्षण इथं देतो आहे. त्याच्यात थोडं चिमटभर टाकायचं आणि आता रस्त्यात गेलं तर कुठलं पाणी पिणार आहेत, बॉटलचंच घ्यावं लागणार आहे, पण त्याच्यामध्ये एक चिमट टाकून प्यायचं. पिताल का?
हो.
नक्की ही भस्म वापरणार?
हो.
म्हणजे काय होईल माहिती आहे का, तुम्हाला आरोग्य मिळेल आणि याच्यामुळं गोमाता गा जगेल, म्हणजे इनडायरेक्टली तुमच्या गोमात्याला पण समर्थन.
जगेल.
ओके, धन्यवाद.